बातमीकडे. धुळ्यामध्ये बोरविहीर इथल्या जवान चंदू चव्हाण आपल्या मायदेशी परत यावा यासाठी आज साक्री शहरातील दिव्यांग परिवाराने साईबाबांकडे आपलं साकडं घातलंय. आम्ही डोळ्यांनी जरी दिव्यांग असलो तरी आमच्या भारत देशावर वाईट नजर पडू देणार नाही आणि आम्ही प्रार्थना करत आहोत, आपणही आपल्या भावासारख्या चंदूसाठी प्रार्थना करावी असं बोळके परिवाराने सामान्य जनतेला आवाहनही केलंय.
साईबाबांकडे अशी प्रार्थना करतो की त्यांना लवकरच आपल्या मायदेशी यावेत अशा पद्धतीची प्रार्थना करतो. आणि आम्ही डोळ्याने दिव्यांग जरी असलो तरी देखील या आपल्या भारत देशावरती, या मायभूमीवरती कुणाचीही वक्रदृष्टी पडू देणार नाही.
आम्ही सरकारकडे एवढी म्हणजे सरकारला आमची अगदी कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर चंदू चव्हाणला परत आणावं आणि तो सुखरूप परत यावं यासाठी आमच्या सर्व कुटुंबाची आमची साईबाबावर अगदी भावपूर्ण श्रद्धा आहे. म्हणून आम्हाला पूर्ण विश्वास आहे की साईबाबा त्याला अगदी सुखरूप परत आणेल आणि आणावं यासाठी आम्ही आज साईबाबाला साकडं घातले आणि आम्ही आज दररोज मनोमनी आम्ही साईबाबाची प्रार्थना करत असतो. धन्यवाद.